नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीतील कलाकारांचे अफेअर्स, ब्रेकअप, लग्न, घटस्फोट हे कायमच चर्चेत असतात. कोणता अभिनेता कोणत्या अभिनेत्रीला डेट करत आहे याविषयीची माहिती आजकाल लगेच लीक होताना दिसते. काही दिवसांपूर्वी दाक्षिणात्य सुपरस्टार अभिनेता धनुषने रजनीकांत यांची मुलगी ऐश्वर्याला घटस्फोट दिला. त्यानंतर आता त्याच्या आयुष्यात एका नव्या मुलीची एंट्री झाल्याचं दिसत आहे. तो एका अभिनेत्रीला डेट करत असून ही अभिनेत्री धनुषच्या बहिणीला देखील फॉलो करत असल्याचं दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून धनुष मराठमोळी अभिनेत्री मृणाल ठाकूरला डेट करत असल्याची चर्चा रंगल्या आहेत. ते दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याचं देखील म्हटलं जात आहे. दोघांच्या डेटिंगच्या अफवा तेव्हा सुरू झाल्या जेव्हा धनुष सन ऑफ सरदारच्या इव्हेंटमध्ये गेस्ट लिस्टमध्ये सामील झाला होता आणि नंतर त्याला मृणालच्या वाढदिवसाच्या पार्टीतही स्पॉट करण्यात आले. तेव्हापासून चाहते अंदाज लावत आहेत की या दोघांमध्ये काहीतरी आहे. विशेष म्हणजे मृणाल ठाकूर धनुषच्या बहिणींना सोशल मीडियावर फॉलो करते. धनुषला दोन मोठ्या बहिणी आहेत, डॉक्टर कार्तिका कार्तिक आणि विमला गीता. मृणाल या दोघींना इंस्टाग्रामवर फॉलो करते आणि अभिनेत्याच्या बहिणीही मृणालला फॉलो करतात. यामुळे धनुष आणि मृणालच्या डेटिंगच्या अफवा आता आणखी जोर धरू लागल्या आहेत. धनुषच्या दोन्ही मोठ्या बहिणी कार्तिका आणि विमला या डॉक्टर आहेत आणि सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. त्या अनेकदा त्यांच्या कौटुंबिक जीवनाच्या झलक शेअर करतात आणि आपल्या फॉलोअर्सना अपडेट ठेवतात. धनुष आपल्या बहिणींच्या खूप जवळ आहे असं मानलं जात आहे आणि कथितपणे तो महिन्यातून किमान दोनदा त्यांना भेटतो. मृणाल ठाकूर आणि धनुष यांच्यातील रोमॅन्सच्या अफवा जोरात पसरत आहेत. असे सांगितले जात आहे की अलीकडेच दोघांना एकमेकांकडे नजर चोरताना आणि गुपचूप हात धरताना पाहिले गेले. मिळालेल्या माहितीनुसार हो, हे खरे आहे की ते डेटिंग करत आहेत. पण हे खूप नवीन आहे आणि त्यांना आपले नाते लोकांसमोर किंवा मीडियासमोर अधिकृत करण्याचा कोणताही विचार नाही. शिवाय ते बाहेर फिरताना आणि दिसताना बिनधास्त आहेत. कथितपणे मृणाल आणि धनुष यांच्यातील नाते जेव्हा बदलू लागले जेव्हा त्यांच्या सीतारामन चित्रपटाला यश मिळाले. असे सांगितले जाते की याच काळात धनुषसोबत तिचे नाते आणखी दृढ होऊ लागले. जरी अभिनेत्री दक्षिणेत प्रोजेक्ट्स शोधत असली तरी तिने मुंबईतील आपल्या कामापासून अंतर राखलेले नाही. सध्या ती अदिवी शेषसोबत डकैत अ लव्ह स्टोरी या शूटिंगमध्ये व्यस्त आहे.